सांगली जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिकांचे गाव म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या कुंडल गावामध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांना रस्त्यासाठी धरण्याचा प्रकार समोर आला आहे कुंडल येथील शेतकरी तानाजी लाड यांच्या दीड एकर जमिनीतून यापूर्वीही दोन हजार चौदा मध्ये सरकारी रस्त्यासाठी चाळीस फूट जागा दिली असतानाही पुन्हा रस्त्यासाठी जागा मागितली जात आहे तसेच या मागणीसाठी वैभव पवार या किसान सभेच्या कार्यकर्त्यांनी गेले एक महिना पंतप्रधान ग्रामपंचायत सडक योजनेचा रस्ता अडवून उपोषण सुरू केला आहे हा रस्ता अडवला असल्यामुळे या परिसरात वास्तव्य करणाऱ्या लोकांना एजा करण्यासाठी वाट नसल्याने त्यांची कुचंबणा होत आहे रस्त्यावरून जाताना या लोकांना अडवले जात आहे त्यांच्या गाड्या पाडून त्यांना जखमी केले जात आहे आजारी व्यक्तींना दवाखान्यात नेताना सुद्धा उसातून जावे लागत असल्यामुळे या परिसरातील नागरिक अत्यंत त्रासून गेले आहेत अगदी दवाखान्यात जाणे ही मुश्किल झाल्याने या लोकांनी आज सांगलीत येऊन पत्रकार परिषद घेऊन आपल्या व्यथा मांडल्या यापूर्वी दोन वेळा सरकारी रस्त्यासाठी जागा दिली असल्यामुळे आता पुन्हा जागा द्यावी लागली तर शेती करण्यासाठी जागा शिल्लक राहणार नाही अक्षरशः उपासमारीची वेळ येणार असल्याची भीती त्यांनी व्यक्त केली आहे या घटनेची पोलीस कंप्लेंट करण्यासाठी गेले असताना पोलिसांनी अत्यंत हीन दर्जाची वागणूक देऊन शिवीगाळ केली असल्याचा आरोप शेतकरी महिलेने केला आहे या प्रकाराची यापूर्वी तहसीलदार व प्रांत अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही त्यांनी दखल घेतली नसल्याने न्याय द्यावा त्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करून आत्मधान करण्याचा इशारा या शेतकऱ्यांनी दिला आहे ज्या दिवशी आमच्या राहणार तहसीलदार मॅडम आल्या होत्या त्याच दिवशी आम्ही दोघे टू व्हीलर वरून डांबरी वरून निघालो होतो तेव्हा वैभव लक्ष्मण लाड आणि वैभव लक्ष्मण पवार आणि साधना वैभव पवार या दोघांनी आम्ही दोघे रस्त्यातून चालत येत असतानाच त्यांनी फोर व्हीलर आमच्या गाडीला धक्का मारला आणि मला त्यानं ते पाडलं तेव्हा मी तिथं काहीही न बोलता मी सर्व म मॅडम कशी ह्याला पोलीस स्टेशनला गेली आणि मॅडमनी मला पी एस आयच्या कशी म्हणजे अर्ज द्यायला लावला होता मी तेव्हा मी तो अर्ज लिहून दिला आहे त्यांना आणि नंतर दुसऱ्या दिवशी मला त्यांनी घडवून घेतलं पी एस आय न तिथं आणि मला म्हणजे व्यवस्थित अजिबातच माझ्या बरोबर ते, ते बोललेले नाही इतकं म्हणजे एका महिलेबरोबर कसं बोलावं हे सुद्धा त्यांना कळत नाही म्हणजे मला असं इतकं म्हणजे मला वाईट वाटलं की मी एवढं व्यवस्थित आणि खरं बोललेलं असताना सुद्धा त्यांनी मला इतकं म्हणजे पी एस आय न कुंडलमधलं म्हणजे एकदम म्हणजे असं मला उठून जावं तिथून असं वाटलं इतकं म्हणजे शब्द वापरले आणि मी मग तेव्हा मग त्यावेळेस मी ती निघून गेले नमस्कार मी आशा युवराजला राहणार कुंडल तालुका पलूस आ, मी आज पत्रकार परिषद बोलवलेली आहे कारण आमच्या कुटुंबावरती आमच्या शेजाऱ्यांच्या कुटुंबावरती जो अन्याय होतो तो मला सहन झाला नाही का जो आमच्या दोन हजार पण चौदाला वाजर रस्ता तहसीलदारांनी काढून दिलेला तरीसुद्धा वैभव पवार हा माणसानं की आमच्या अंधेरी वाजर रस्ता हा चोरीला गेला आहे असं दोन आता दोन ते तीन महिने झालं चाललेला आहे रस्ता चोरीला गेला चोरीला गेला परंतु वाजर रस्ता हा चोरीला गेलेला नाही दोन हजार चौदा ला तहसीलदार बरगे साहेब यांनी येऊन आमच्या शेतातून आठ फुटाचा रस्ता काढून दिलेला आहे तसेच आमच्या गटातून दुसराही चाळीस फुटाचा ग्राम सडक योजना योजनेचा मोठा रस्ता चाळीस फुटाचा चा गेलेला आहे आमच्या गटातून दोन रस्ते गेले तरी सुद्धा हा ग्राम सडक योजनेमध्ये हा माणसानं छद मारून पत्रा मारून एक दोन महिने झाला आमचा रस्ता पूर्ण बंद केलेला आहे आमच्या वडिलांचं वय पंच्याहत्तर आहे त्यांनी शेतात जाताना अडवतात त्यांना घाण बोललं जाते तरी सुद्धा आमच्यावरती कुठलंही प्रशासन काम करत नाही पोलीस स्टेशनला पत्र दिलं तहसीलदारला दिलं ग्रामपंचायतीला दिलं गावस्वरूपी पुढारे सगळ्यांनी सगळ्यांना कल्पना दिली तरी सुद्धा आमच्यावरती कोणीही आतापर्यंत आम्हाला सपोर्ट केलेला नाही तरी सुद्धा आम्ही एकच आमचं म्हणणं आहे की शासनानं जो रस्ता डांबरी रस्त्यावरती ग्राम सडक योजनावरती तो बसला आहे त्याला ताबड तो फुटवा आणि त्याची सर्वच तो रस्ता शासनाचा आहे तो म्हणतो माझा आहे माझ्या रस्त्यात कुठेही आम्ही बसलेल्या रस्त्यात कुठलाही शासनाचा रस्ता गेलेला नाही परंतु नकाशामध्ये त्याच्या गटामध्ये रस्ता आहे आम्ही सगळ्यांना आता नाही आम्हाला कुणी दिलं तर आम्ही कलेक्टर साहेब जिल्हाधिकाऱ्यांना आज बी निवेदन देतो दे आम्हाला न्याय मिळवून दिला नाही जिल्हा ना अधिकाऱ्यांनी आमच्या शेतात यावं पाहणी करावी आमच्या गटात आम्ही रस्ता बंद केलेला आहे का नाही आणि जो वैभव पवार आहे त्यांनी आमच्या शेताच्या लगतच शेत घेतलाय त्याला वाट नाही त्यामुळे तो हे सगळ्या लोकांना बसवून रोडवरती त्याच्या शेताला वाट तयार करत आहे आणि आमच्यावरती अन्याय करतोय जी लोक आता उपोषण लग्न त्यांनी दोन हजार चौदाला आम्हाला लिहून दिले की बाजार रस्ता खुल्ला केलेला आहे पाहिजे असेल तर त्यांचीही चौकशी व्हावी आणि तहसीलदार मॅडमने आमच्या शेतात येऊन पूर्ण पाहणी केलेली आहे आमच्या शेतात रस्ता ओपन आहे आम्ही रस्ता कुठंही बंद केलेला नाही त्यामुळं आम्हाला न्याय मिळून द्यावा जिल्हा अधिकाऱ्यांचं काम आहे त्यांनी आत्तापर्यंत आम्हाला कुणीही न्याय दिलेला नाही त्यांनी आमच्या शेतात यावं पाहणी करावी आम्ही कुठंही रस्ता अडवलेला नाही नाहीतर आम्हाला मग वेगळा मार्ग स्वीकारायला गेला आम्ही आत्मधन करू आम्ही कलेक्टर सरांना अजून सुद्धा निवेदन देतोय जिल्हा अधिकाऱ्यांना आमच्याकडे बघा जो वैभव पवार हा शेतकरी कम्युनिस्टन पक्षाचा आहे पण तो कम्युनिस्ट पक्ष शेतकऱ्यांचा आहे तो शेतकऱ्यांवर अन्याय करायसाठी नाही न्याय द्यायसाठी आहे आमचं गाव कुंडल गाव यांनी इंग्रजांना परवून लावलं आणि हा वैभव पवार काय ह्याला भिवून शासन काय करत नाही आम्ही सुद्धा याला आम्हाला न्याय पाहिजे आम्हाला उद्या हा रस्ता खुला पाहिजे नाहीतर आम्हाला ह्याच्या विरुद्ध तर दुसरं कारवाई करायला आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देतोय आम्हाला न्याय मिळवून द्या वय पंच्याहत्तर शहात्तर मी आंधळी रस्त्याला माझी शेत जमीन आहे त्या जमिनीत रानात राहतो तिथं राहत असताना म्हणजे वैभव पवार हा त्या डांबरी रस्त्यावर एक महिना बसला आहे माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं होतं मग मी घरी आलो घरी घराकडे येताना त्यानं डॉक्टरन मला बाजूला लावून दिलं त्यातनं मी मागं गेलो उसातनं जाऊन पुन्हा इथं चांगली देऊन ऑपरेशन केलं आज दहा बारा दिवस झाला ऑपरेशन करून सकळं मला खुडचून माणसाने उसातनं नेलं पण हिनं मा आम्हाला तिथनं जाऊन दिलं नाही पोलीस स्टेशनला चार अर्ज दिलं ब पाहिजे ते केलं पण हा माणूस ऐकायला तयार नाही अशा माणसानं आम्ही जगायचं का जगा मरायचं जर अशा पद्धतीनं होईत असेल तर आम्ही या वयात आत्मदन करणार आहे